फ्रान्सच्या बाउंड्रीच्या गावामध्ये एका ठिकाणी गेलो होतो राहायला. 3 महिने मी युरोपमध्ये घरीच राहिलो, कुठे कुठे असं मला तिथं. मी ज्या दिवशी त्या घरी गेलो त्या दिवशी बॅट्रिश नावाची माझी जी होस्ट होती, पाहुणी होती, माझा यजमान, माझा आतिथ्य करणार, तिनं सांगितलं की सुनील तू आज चुकीच्या दिवशी आलास. म्हटलं काय झालं? तर आज म्हटले आमच्याकडे पाहुण्यांचा किचन डे आहे, म्हणजे आज किचनमध्ये पाहुण्यांनी सगळं करायचं आहे, त्यामुळे तू चुकीच्या दिवशी आमच्या घरी आलास. पण आता त्याला इलाज नाही, आमचं टाइमटेबल ठरलेलं असतं की बुधवारी पाहुणा आला की त्याने किचन सांभाळायचं. मग तिने मदत वगैरे केली, पण त्यानंतरचं जे काम होतं ते मात्र मलाच करायला लागलं, म्हणजे भांडी घासायचं. तिथं काय तिने मला मदत केली नाही, ती म्हणली आता उरलेलं तुझं तू कर. पहा ना की आपल्या भारतातल्या पुरुषांना हात नसतात, हे तर तुम्हाला एवढ्यांना मान्य, इकडच्या भागाला भारतीय पुरुषांना हात नसतात. असतात का? नाही. झाडता येतं का त्यांना? नाही. घासता येतं का? नाही. बिछाना घालता येतो का? नाही. कपड्याची घडी घालता येते का? नाही. फक्त जेवता येतं, झोपता येतं, काही येत नाही घरातलं. निर्बुद्ध माणसं, निर्बुद्ध पुरुष भारतीय घरात सांभाळून घेतले जातात आणि सगळ्या स्त्रिया सांभाळतात, पण त्या स्त्रीला भारतात किंमत शून्य. शिक्षण काय देतं? तर शिक्षण मूल्य देतं. आपल्याकडे शिक्षणाने मूल्य दिलं नाही. ते कसं की कॉलेजचा शिपाई आहे, त्याला तुम्ही अरे म्हणता का आहो म्हणता? मी विचारत नाही आता, पण मला माहीत आहे तुम्ही काय म्हणता. शिपायाला पण आहो म्हटलं पाहिजे. तो आपल्या शिपाई नसेल तर ह्या प्राध्यापकांना विचारा कसा जळफळाट होतो त्यांचा. एक दिवस शिपाई नसेल तर त्यांना पुस्तक नाही उचलता येत, त्यांना वह्याचा गठ्ठा नाही उचलता येत, त्यांना टॉयलेट नाही साफ करता येत. जगामध्ये असा मनुष्यभेद नाही. तुम्ही कोणतंही काम करा, डायरेक्टर आणि ड्रायव्हर याची प्रतिष्ठा एकच. म्हणजे ड्रायव्हर ड्रायव्हरचं काम करेल, पण लंचला डायरेक्टरच्या समोरच तो जेवायला बसेल. समानता नावाची गोष्ट शिक्षणाने जगामध्ये रुजवलेली आहे. शिक्षण कशासाठी? तर ते समाज निर्मितीसाठी. आपण आपल्या भारताच्या शिक्षणातून विषम समाज निर्माण केला. सर्व पातळीवरचा विषम समाज आपल्या शिक्षणाने निर्माण केला.